मंडळी, आपल्या शरीरातील विषारी द्रव्य kidney वाटे शरीरातून बाहेर टाकली जातात. त्यामुळे जर किडनीचं काम सुरळीतपणे चालत नसेल तर त्याचा आपल्या शरीरावर परिणाम लगेच दिसून येतो. kidney जेव्हा खराब व्हायला सुरुवात होते तेव्हा लगेच लक्षात येत नाही, मात्र जेव्हा kidney खराब झाली आहे हे लक्षात येतं तोपर्यंत त्याची बरीच हानी झालेली असते. मात्र तरीसुद्धा काही लक्षणं अशी आहेत ज्याकडे तुम्ही योग्य वेळी लक्ष दिलं तर kidney खराब होण्यापासून तुमची सुटका होऊ शकते. तर लगेचच बघूया ही लक्षणं कोणकोणती आहेत. पहिलं लक्षण आहे लघवीमध्ये होणारे बदल. सामान्यपणे एक व्यक्ती दिवसभरात आठ ते दहा वेळा लघवीला जाते. मात्र तुम्हाला जर लघवीला यापेक्षा खूप जास्त वेळा किंवा सारखंच जावं लागत असेल तर कदाचित हे लक्षण किडनीमध्ये गडबड असल्याचं असू शकतं. खास करून जर तुम्हाला रात्री सारखंच लघवीला जावं लागत असेल तर ही धोक्याची घंटा असू शकते. तसंच लघवीला खूप घाण वास येत असेल, लघवीमधून फेस येत असेल तर कदाचित हे लक्षण kidney खराब होण्याचं सुरुवातीचं लक्षण असू शकतं. याचं प्रमुख कारण म्हणजे लघवी वाटे प्रोटीन्स शरीराबाहेर टाकली जातात आणि त्याचाच वास लघवीला येतो. तसंच लघवी करताना जळजळ होत असेल किंवा थोडी थोडी पण सारखी लघवीला होत असेल तर हे सुद्धा किडनीमध्ये गडबड असल्याचे संकेत असू शकतात. दुसरं लक्षण आहे पायांना सूज येणे. मंडळी, जर तुमच्या पायांना विनाकारण सूज येत असेल किंवा सकाळी उठल्यावर तुमचे डोळे सुजल्यासारखे वाटत असतील तर ही सुद्धा किडनीमध्ये गडबड असल्याची लक्षणं आहेत. किडनीचं प्रमुख काम आपल्या शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकण्याचं तर आहेच, पण त्याचबरोबर शरीरातील अनावश्यक पदार्थसुद्धा बाहेर टाकण्याचं काम kidney करते. मात्र किडनीचं हे काम नीट होत नसेल तर आपल्या रक्तामध्ये विषारी द्रव्य तशीच राहतात आणि त्यामुळे हे घटक शरीराचं स्वास्थ्य बिघडवतात आणि त्यामुळेच पाय सुजणे किंवा डोळ्याखाली सूज येणे अशी लक्षणं दिसून येतात. जर ही लक्षणं तुम्हाला दिसत असतील तर तुमच्या किडनीमध्ये कदाचित काहीतरी गडबड असू शकते. तिसरं लक्षण आहे पाठदुखी. मंडळी, किडनीची जागा आपल्या पाठीच्या खालच्या भागाच्या आतील बाजूस असते. त्यामुळे जर तुम्हाला विनाकारण पाठीचा खालचा भाग दुखत असेल तर हे लक्षणसुद्धा kidney खराब झाल्याचं असू शकतं. मात्र याबरोबरच ताप येणे, ओकारी येणे, वारंवार लघवीला जावं लागणे ही लक्षणं दिसत असल्यास तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणं अतिशय आवश्यक आहे. या बाबतीत जर तुमच्या पाठीच्या एकाच बाजूला दुखत असेल तर तुमच्या एकाच बाजूच्या किडनीला प्रॉब्लेम असू शकतो. त्यामुळे अशा प्रकारच्या दुखण्यावर नक्की डॉक्टरांचा सल्ला घ्या, अन्यथा परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. चौथं लक्षण आहे भयंकर थकवा येणे. मंडळी, आपल्या रक्ताद्वारे आपल्या संपूर्ण शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा केला जातो आणि हे काम प्रामुख्याने लाल रक्तपेशी करतात. मात्र आपल्या शरीरातील लाल रक्तपेशी कमी झाल्या तर ऑक्सिजनचा पुरवठा शरीराला योग्य प्रकारे होणार नाही, ज्याचा परिणाम थकवा येण्यामध्ये दिसून येईल. या लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी एक प्रकारच्या हार्मोन्सची गरज लागते आणि हे विशिष्ट हार्मोन्स किडनीमध्ये तयार होतात आणि जर तुमची kidney खराब झाली असेल तर हे हार्मोन्स तयार होणार नाहीत आणि पर्यायाने लाल रक्तपेशीसुद्धा तयार होणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला रात्रभर व्यवस्थित झोप घेऊनही दिवसभर खूप थकवा येत असेल तर कदाचित हे लक्षण kidney खराब झाल्याचं असू शकतं. त्यामुळे या बाबतीत डॉक्टरांचा सल्ला घेणं अतिशय आवश्यक आहे.
पाचवं लक्षण आहे शरीराला खाज सुटणे. मंडळी, किडनीचं प्रमुख काम आहे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकणे. मात्र जर kidney खराब झाली असेल तर हे काम नीट केलं जात नाही आणि त्यामुळे खास करून रक्तशुद्धी होत नाही. त्याचे परिणाम म्हणून त्वचेला खाज सुटणे, त्वचेवर डाग येणे, मुरमं येणे अशा प्रकारचे त्राससुद्धा दिसून येतात. यावर सुद्धा स्वतःहून उपाय न करता डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. सहावं लक्षण आहे उच्च रक्तदाब आणि मधुमेह. मंडळी, अनेकदा उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांमध्ये kidney खराब झाल्याची तक्रार दिसून येते. तसंच मधुमेह असलेल्या रुग्णांमध्ये सुद्धा kidney खराब झाल्याची तक्रार असते. कारण जेव्हा मधुमेह होतो तेव्हा रक्तात ग्लुकोजचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळे रक्त हळूहळू घट्ट होतं आणि ते किडनीच्या छोट्या रक्तवाहिन्यांना खराब करतं. मंडळी, किडनीचं काम आहे शरीरातील अनावश्यक पदार्थ बाहेर टाकणे तसंच रक्तदाब नियंत्रित ठेवणे. मात्र kidney खराब झाल्यामुळे या दोन्ही गोष्टी होत नाहीत आणि त्यामुळे हळूहळू रक्तदाब वाढायला लागतो. यालाच डायबेटिक kidney डिसीज किंवा क्रॉनिक kidney डिसीज असं म्हटलं जातं. म्हणून kidney खराब होऊ नये यासाठी रक्तदाब आणि मधुमेह नियंत्रणात ठेवणं खूप गरजेचं असतं. तर मंडळी, ही होती सहा लक्षणं जी तुमची kidney खराब असल्याचे संकेत देतात. यापैकी एक किंवा एकापेक्षा जास्त लक्षणं तुमच्या शरीरात वारंवार दिसून येत असतील तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. तुमच्या किडनीला निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही काही सोपे उपाय करू शकता. पहिला उपाय म्हणजे भरपूर पाणी प्या आणि कोमट पाणी पिल्यास जास्त चांगलं, ज्यामुळे तुमच्या किडनीला विषारी द्रव्य शरीराबाहेर टाकण्यासाठी मदत होईल. दुसरा उपाय म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठल्याही गोळ्या घेऊ नका, खास करून पेन किलर तर अजिबात घेऊ नका, ज्या तुम्हाला किडनीसाठी मारक ठरतात. त्यानंतर जास्त प्रमाणात खारट किंवा खारवलेले पदार्थ खाऊ नयेत आणि जेवणात सुद्धा मिठाचा वापर कमी करावा. तसंच नियमित प्राणायाम केल्यामुळे सुद्धा, खास करून कपालभाती केल्यामुळे सुद्धा किडनीचं आरोग्य सुधारतं असं दिसून आलं आहे. मात्र कुठलाही प्राणायाम करण्याआधी तुम्ही शारीरिकदृष्ट्या फिट असणं आवश्यक आहे. तेव्हा मंडळी, आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.